नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील माले इथल्या जिल्हा परिषदेच्या विद्यामंदिर शाळेत गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक यांनी या विशेष दिवशी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गुरुजनांच्या स्वागतासाठी विद्यार्थिनींनी सुंदर रांगोळी काढली होती. तदनंतर सर्व गुरुवर्यांचे औक्षण करून पुष्पवृष्टी करत गुरुजनांना कार्यक्रमस्थळी नेण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. दीपप्रज्वलनानंतर इयत्ता सातवीमधील विद्यार्थिनींनी सर्व शिक्षकांचे पाद्यपूजन केले. यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा हा श्लोक म्हणून कार्यक्रमात भक्तिमय वातावरण निर्मिती केली. यानंतर विद्यावाणी सर्व गुरूंना पुष्पगुच्छ देऊन गुरुप्रती आदर व्यक्त केला. शाळेतील काही विद्यार्थ्यांनी गुरुचा महिमा आपल्या भाषणामधून सांगून उपस्थितांची मने जिंकली. शिक्षकांनीही गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगत विद्यार्थ्यांना आचार, विचार आणि शिस्त याचे अनमोल धडे दिले. चराचरातील सर्व जीवनसृष्टीमधूनही आपल्याला ज्ञानाचा खजिना मिळतो, त्याचाही विद्यार्थ्यांनी शोध घेऊन आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये स्वतःला नेहमी अद्ययावत ज्ञान घेण्यासाठी तयार ठेवावे, असे आवाहन करण्यात आले. गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय जीवन नाही या विचारांनी भारलेली ही गुरुपौर्णिमा विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या मनात सदैव घर करून राहील. सदर कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक सुरेश जाधव तसेच दीपाली ढवळे, संजय अनुसे, राहुल पडदुने, शशिकांत उगलमुगले, दिलीप मुंडे आणि अश्विनी कदम उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील विद्यार्थिनी श्रावणी नरुटे आणि संस्कृती पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे आभार इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी आरोही कांबळे हिने मानले.